सर्वांना जयबीप मी सिद्धार्थ शिंगारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ट्रेनिंग स्कूल फॉर एंट्रन्स टू पॉलिटिक्स या ट्रेनिंग स्कूलचा संचालक आहे डायरेक्टर आहे आणि हे लाईव्ह येण्यामागचं एक प्रमुख कारण आहे येणाऱ्या चौदा ऑक्टोबरला बीड शहरामध्ये एका मोर्चाच्या संदर्भात भीमापुरेगावचा मास्टर माइंड मिलिंद एकबोटे कार्यक्रमाला येत आहे चौदा ऑक्टोबरला हिंदू जनआक्रोश मोर्चा सकल हिंदू समाजाच्या वतीनं ठेवण्यात आलेला आहे आणि या मोर्चाला बीड शहरामध्ये जे सिद्धिविनायक कॉम्प्लेक्स आहे तिथून हा मोर्चा सुरू होणार आहे हिंदू जनआक्रोश मोर्चा मोर्चाचं जे बॅनर फेसबुकवर झळकलेलं आहे त्या बॅनरमध्ये लिहिलेलं आहे की गौरक्षक केशव रत्नपारखे यांना केस तालुक्यातील के साळेगावमध्ये मारहाण झाली आणि त्याचा निषेध म्हणून हा मोर्चा होता हिंदू लोकांचा तर आमचं असं म्हणणं आहे ज्यांना मोर्चा काढायचा आहे त्यांनी मोर्चा काढा आमचं काही म्हणणं नाही हिंदू लोकांना मोर्चा काढायचा असेल त्यांनी मोर्चा काढावं घडलेल्या घटनेचा काय निषेध करायचा आहे तो निषेध करावा परंतु त्यांनी भीमा जी दंगल झाली एक जानेवारी दोन हजार अठराला ज्यावेळेस भीमा कोरेगावच्या विजयाला दोनशे वर्ष पूर्ण झाले आणि निष्पाप लोक ज्यावेळेस त्या कार्यक्रमाला गेले त्यावेळेस ते त्यांच्यावरती दगडफेक करण्यात आली आणि प्रचंड प्रमाणामध्ये त्यांनी गोंधळ माजवला आणि ती दंगल घडवणारे जे लोक आहेत त्याच्यातले प्रमुख नावं आहेत भिडे मनोहर भिडे आणि दुसरा आहे मिलिंद एक बोटे आणि हा मिलिंद एक बोटे भीमा कोरेगाव चौकशी आयोग नंतर सरकारने नेमला त्या चौकशी आयोगामध्ये आमचे मार्गदर्शक ॲडव्होकेट राहुल साहेब आर्ग्युमेंट करत आहेत ॲडव्होकेट किरण चेन्ने साहेब आर्ग्युमेंट करत आहेत हे जे ॲडव्होकेट बनसोडे साहेब आर्ग्युमेंट करत आहेत जर तुम्ही त्या भीमा कोरेगाव चौकशी आयोगाची जर तुम्हाला माहिती असेल तर त्यामध्ये मनोहर बिडे असेल मिलेन एकबोटे दे असेल आणि हे जे सरकार आहे सरकारमध्ये काही लोक आहेत जे त्यातकालीन जे गृहमंत्री होते मुख्यमंत्री होते आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस ते हे सर्व लोक यामध्ये इन्व्हॉल्व आहेत आणि प्रत्यक्ष कृती करण्यासाठी मिलिंद एक बोटे आणि मनोहर भेडेचा वापर झाला हे या दंगलीमधले प्लॅनिंगमधले मास्टर माइंड लोक आहेत आणि हा मनोहर हा मिलिंद एक बोटे येणाऱ्या चौदा ऑक्टोबरला बीडला येत आहे त्या एक बोटेला आयोजकांना आमचं सांगणं आहे तुम्हाला जर हिंदू मोर्चा काढायचा असेल तर काढा काही गामाला काही घेण देण नाही तुम्हाला संविधाना अधिकार दिलाय मोर्चा काढण्याचा तुम्ही मोर्चा काढू शकता पण ज्यानं दंगल घडवली आमच्या निष्पाप लोकांना मारहाण झाली त्या भीमा कोरेगाव दंगलीचा मास्टर माइंड मिलिंद एक बोटे बीडला येत आहे आणि त्याला जर घेऊन जर तुम्ही कार्यक्रम जर घेतला तो आम्ही कार्यक्रम होऊ देणार नाही लक्षात ठेवा मी बीडच्या एस पीला आणि बीडच्या पोलीस प्रशासनाला सांगू इच्छितो हा दंगलीचा मास्टर माइंड मिलिंद एक हा मोर्चाला येत आहे ह्याने ज्यानं दंगलं घडवली आणि त्या मोर्चाला जर तुम्ही परमिशन जर दिली असेल ती परमिशन तात्काळ रद्द करा आणि हा मोर्चा झाला नाही पाहिजे याची काळजी घ्या जर मिलिंद एकबोटे त्या ठिकाणी आला तर आम्ही मोर्चा होऊ देणार नाही हे ना ना जाहीर आव्हान आहे पोलीस प्रशासनाला आणि मोर्चाच्या आयोजकांनाही सुद्धा आमचा विरोध मोर्चाला नाही आमचा विरोध त्या मिलिंद एकबोटेला आहे तुम्ही मिलिंद एकबोटेला बोलवणं बंद करा आम्ही लिखित द्या पोलिसांना की आम्ही मिलिंद एकबोटेला बोलवणार नाही आम्ही मोर्चाला विरोध करणार नाही परंतु जर मिलिंद एक बोटे येणार असेल तर मोर्चा होणार नाही तुम्हाला काय करायचं तुम्हा तुम्हा ते करा आम्ही मोर्चा होऊ देणार नाही भीमा कोरेगावच्या दंगलीचा हा मास्टर माइंड आहे आम्हाला तुमच्या गायीचं काय झालं तुमच्या काय झालं ते तुमचं तुमचं बघून घ्या ते तुम्ही आणि हिंदू लोक आणि मुसलमान लोक तुम्हाला तुम्हा काय तुम्हा भांडायचं एकमेकांसोबत ते भांडा पण मिलिंद एक बोटे जर येत असेल मुळात त्या तुम मोर्चाला गोपीचंद पडळकर येत आहे गोपीचंद पडळकर हे भाजपचे आमदार आहेत त्या मोर्चाला अजितदादाच्या राष्ट्रवादीचे संग्राम जगताप येत आहे अरे बाबा आम्ही काय कानामध्ये बिड्या घातल्यात का मदे का आमच्या बगलामध्ये रेडू आहे तुम्ही सरकारमधले आमदार गोपीचंद पडळकर अरे तू भाजपचा आमदार आहेस ना तू जर भाजपचा आमदार आहेस तर सरकारला सांग ना मोर्चा कुणाच्या विरोधात असतो सरकारच्या विरोधात असतो ना मोर्चा तुम्हीच सरकारमधील मोर्चामधील मोर्चाच्या मध्ये तुम्हीच आम्ही काय ईडीए दिसलो का काय तुम्हाला अरे संग्राम जगताप तुझा माणूस मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री महाराष्ट्राचा अजितदादा आणि तुम्ही त्या मोर्चामध्ये कश काय येऊ शकता सत्तेमधले आमदार तुम्ही मुख्यमंत्र्याला उपमुख्यमंत्र्याला सांगून कारवाई करायला हवा तुम्ही मोर्चा काढता मधे डबल ढुलकी भाजी का आणि आम्हाला काय मूर्ख समजता सत्ताधारी पक्षाचेच आमदार येत आहेत संग्राम जगताप कोणता अजितदादाचा आमदार आहे गोपीचंद पटेलकर कुठला आमदार आहे तो भाजपचा आमदार आहे म्हणजे आम्हाला मूर्खात समजता बीडच्या लोकांना आणि ज्यावेळेस मसा संतोष देशमुख मिळाला तो काय हिंदू नव्हता का रे तवा नाही तुम्हाला मोर्चा सुचला एक हिंदू म्हणून तुम्ही आला नाही तिथं मोर्चाला त्या निषेध करायला कुठे गेलता गोपीचंद तू कुठे गेलता संग्राम जगताप तू आणि कुठे गेलता तू मिलिंद एक मोठे जोगता सरपंच काय हिंदू नव्हता का डबल स्टँडर्ड मराठ्याचा माणूस मारला जातो त्यावेळेस तुमचा हिंदुत्व कुठं जातं रे आणि इथं मोर्चा काढता बीडमध्ये सांगू इच्छितो जर त्या मिलिंद एक बोटे या बीडमध्ये आला तो त्या मार खाल्ल्याशिवाय वापस जाणार नाही त्यांनी आम्हाला कोरेगावमध्ये मारलेला आहे आम्ही त्याला सोडणार नाही आम्ही कायदेशीर कायद्याला मानणारे लोक आहोत त्यामुळं पोलीस प्रशासनानं मिलिंद एकबोटेला बीड जिल्ह्यात येण्यावर बंदी घालावली नंबर एक नंबर दोन जर मिलिंद एकबोटे बीड शहरात त्या मोर्चासाठी आला त्या मोर्चाला परवानगी ना करावी आणि नंबर तीन असा जर मोर्चा होणार असेल तर आम्ही हा मोर्चा होऊ देणार नाही ज्यांनी दंगली घडवल्या त्यांचे कार्यक्रम कोणत्या ह्या कायद्याच्या भाषेत होतात का कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न बीडमध्ये निर्माण होईल जर मिलिंद एकबोटे बीडमध्ये आला कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल आणि तो सर्वस्वी पोलीस प्रशासन जिबाबदार आहे आम्ही मी आंबेडकरी संघटनांना आवाहन करतो की त्यांनी आपापल्या परीनं आपापल्या बॅनरवरती एस पीला निवेदन द्यावं एस पीला फोन करून सांगावं त्या संबंधित पी आयला सांगावं की हे कार्यक्रमाची परवानगी रद्द करा आणि त्यांच्याकडून लिहून घ्या की मिलिंद एक बोटे येणार नाही आणि मिलिंद एक बोटेला रोखा आणि मिलिंद एक बोटे आला तर कार्यक्रम आम्ही होऊ देणार नाहीत मिलिंद एक बोटे न येता जर तुम्हाला मोर्चा करायचा असेल तुम्ही लाख मोर्चे करा आमचं काहीही म्हणणं नाही तुमचं काय हिंदुत्व चलू द्यायचं ते चलू द्या पण आमच्या नादी लागू नका मिलिंद एक बोटे त्या कार्यक्रमाला आला नाही पाहिजे हे लक्षात ठेवा आणि जर आला तर आम्ही बीडचे भीम सैनिक आम्ही बीडचे आंबेडकरी चळवळीतील लोक त्या मिलिंद एक बोटेला एक बोट आहेत एक बोट बी राहणार नाही हे लक्षात घ्या शिवाजी महाराजाला मारणाऱ्या ज्या शाहिस्ते खानाच्या आहेत त्या शाहिस्ते खानाचे चार बोट छाटले होते आणि त्या चार बोट छाटल्यानंतर एकच बोट राहिलं होतं तेव्हापासून आडनाव हो पडलेला एक बोटे मला प्रश्न पडायचा एक बोटे का दोन बोटे का नाही तीन बोटे नाही चार बोटे नाही अरे तुमचे चार बोट कुणी छाटले छत्रपती शिवाजी महाराजांनी छाटले तेव्हापासून एक बोट घेऊन फिरायलात ना तुम्ही त्या मिलिंद एक बोटेनं या बीड जिल्ह्यात येऊ नये आला तर तो, तो मार खाईन आणि मार खाल्ल्यावर पुन्हा पुरुष प्रशासन म्हणून नाही कायदा सुव्यस्था बिघडला आम्ही आत्ताच सांगतो त्याला त्याच्यावर बंदी घाला जिल्हाभरावर बंदी घाला त्या मोर्चाला मान्यता रद्द करा आणि जर मोर्चा होऊ द्यायचा असेल तर मिलिंद एकबोटेला तिथं त्यांच्याकडून लिहून घ्या आयोजकाकडून की आम्ही मिलिंद एकबोटेला बोलवणार नाही तरच पोलिसांनी त्या मोर्चाला परवानगी द्यावी अन्यथा कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला याला महाराष्ट्राचं सरकार आणि पोलीस प्रशासन जबाबदारी हे लक्षात ठेवा जय भीम जय भारत ही सूचना नाही ही ओपन धमकी आहे काय करायचं ती करा आम्ही मिलिंद एकबोटेला बीड जिल्ह्यात येऊ देणार नाही आणि आला तो तो तर तो व्यवस्थित वापस जाणार नाही मार खाल्ल्याशिवाय वापस जाणार नाही आणि जो माझ्या जर तावडीत नाही सापडला तर कोणत्याही बीड जिल्ह्यातील कोणीही भीमसैनिक तो ज्याला फटके देईन त्याला मी एक लाख रुपये देणार जर तुमच्या तावडीत सापडला बीड जिल्ह्यातल्या कोणत्याही भीमसैनिकांनी मिलिंद एक बीड जिल्ह्यात आला आणि जर त्याला फटके दिले तर जाहीर सत्कार करून हा सिद्धार्थ शिंगाडे त्यांना एक